भक्तांच्या नवसाला पावणारी, मनोकामना पूर्ण करणारी भांडुपमधील कोकणची आई. येथील दर्शन घेतलं की भक्तांना एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती मिळते. सजावट इतकी मोहक की नजरेत साठवावीशी वाटते. देवीची ओटी भरताना येथे पुजाऱ्यांकडून गाऱ्हाणेही मांडले जातात. या मंडळाचे संस्थापक जितेंद्र मिठबावकर यांनी देवीची संपूर्ण आख्यायिका सांगितली.
नमस्कार, मी जितेंद्र मिठबावकर, या मंडळाचा फाउंडर मेंबर. आणि आपल्या ह्या मंडळाची म्हणजे देवी जेव्हा हे झाली, घटस्थापनाची सुरुवात ही 1981 साली झाली. 1981 साली आणि ते बसवण्याचं आमच्या इथल्या रहिवाशांनी असं ठरवलं की माझी आई जरा धार्मिक होती. माझ्या आईच्या स्वप्नात ज्यावेळेस देवी आलेली त्यावेळेस सगळ्या मुलांनी म्हणजे मिळाले तर महिलांनी वगैरे ठरवलं की इथे आपण हे करूया, घटस्थापना. घटस्थापना करायचं असं ठरवलं. मग त्यावेळेस देवी बसवली. त्यावेळेस आमची देवी फक्त आणि फक्त ना 4 इंचाची होती. ती हळूहळू तिचे हे जसं उत्तरोत्तर प्रगती होत गेली तसं तसंच आम्ही देवीचं सुद्धा उंची वाढवत गेलो. आणि मग नंतर मग त्यावेळेस बाजूला आमच्या गल्लीत बसायची देवी. मग ती जागा अपुरी पडल्यानंतर आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर मग तिचं स्वरूपच मोठं झालं आणि आज ती कोकणनगरची आई या नावाने प्रसिद्ध आहे. आणि अरुणोदय मित्रमंडळ येथे कोकणनगरच्या आईने ती म्हणजे आम्ही यथासंख्य आणि मुख्य म्हणजे आमच्या इथे 90% महिलांचा सहभाग आहे आणि 10% फक्त आम्ही पुरुष मंडळी असतो. आणि इथे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम असतात. रास गरबा फक्त एखाद दुसऱ्या दिवशी लहान मुलांसाठी वगैरे आम्ही ठेवतो. बाकी आमचं सगळं धार्मिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हा वारसा आम्ही जपत आलो आहे आत्तापर्यंत.
तर महिला मंडळानेही येथे राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांची सविस्तर माहिती दिली.
आमची अरुणोदय मित्रमंडळाची महिलांची संख्या जास्त असल्यामुळे आम्ही मूर्ती घडवण्यापासून त्या मूर्तीकडे आमचं लक्ष असतं. म्हणजे मूर्ती कशी घडते, मग ती मूर्ती घडल्याच्या नंतर तिला काय काय लागणार आहे, तिचं आगमन कसं करायचं, नंतर देवी आगमन झालं तिचं की त्याच्यानंतर जे कार्यक्रम असतात, म्हणजे पहिला दिवस तर आम्ही आगमनामध्ये घालवतो, म्हणजे पूजा पूजा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून आमचे कार्यक्रम होतात चालू. ते सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भजन, त्याशिवाय आम्ही फुगड्या, दुसरे डान्स, गाण्यांचे कार्यक्रम, म्हणजे संस्कृती जपण्याचे कार्यक्रम करतो आम्ही. त्या असेच कार्यक्रम हे 9 दिवस आम्ही ह्या मंडळात राहून देवीची तयारी करत असतो आणि संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत असतो.
साधारणतः किती संख्येने महिला तुमच्या या मंडळात कार्यरत आहेत?
आम्ही 50 एक महिला कार्यकर म्हणजे असतोच असतो रोजच्या रोज, आणि जेव्हा आगमनाच्या वेळी तर 200-250 महिला असतात.
हीच ती कोकणची आई, भक्तांच्या श्रद्धेचा आधार. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.